नागपूर शहर महिला काँग्रेसमधील वाद चवट्यावर आलाय काँग्रेस महिला शहराध्यक्षांना डावलले असल्याचा आरोप काँग्रेस महिला शहराध्यक्ष नंदा पराते यांनी काँग्रेसमधील महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वाला यांच्यावर केला आहे आणि मला एकही गोष्टीची नोटिंग नसते मला कोणी मेसेज टाकत नाही मला काही बोलवत नाही कुठल्या आज प्रेस क्लब प्रेस क्लब होती प्रेस क्लबला होती मला नाही प्रेस होती तर काल मला दे, मला कुठलीही माहिती मिळत नाही आज अलकाताई लांबा येणार आहेत किती वाजता येणार आहेत त्यांना माहीत नाही मी चार वेळा फोन करून लागली मी कुठे येऊ मी कुठे येऊ मला कोणी सांगायला तयार नाही तर बोलला की तुम्हाला माहिती दिली तुम्ही येत मेसेज दाखवून द्या माझा फोन माझ्या हातात आहे मला मेसेज नाही दाखवून आम्ही प्रश्न केला त्यांना तर ते म्हणाले तुम्हाला माहिती होतं नाही मला अजिबात माहिती नाही मला कोणी काहीच सांगितलेलं नाही तुम्हाला पार्टी मधून म्हणजे असं डोळ्यात मला माहित नाही मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली कार्यक्रम घेऊन राहिले मला का टावल्यात येऊन राहिलेला आहे मला काही समजून समन्वय नाही आहे का समन्वय नाही आहे का तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या त्यापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का हो काय कारण सांगितलं काय तटाचं राजकारण नाही मॅडम आताच मिनिटापूर्वी बोलले ना गटातट मी नागपूर मध्ये कार्यक्रम आहे नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही त्यांना मी मला सांगण्यात येते आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा तुम्ही आपल्या अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून तयारी करणार आहे आपण उद्याला आंदोलन आहे त्यांचं वाला तुम्ही त्या सहभागी राहणार का होणार मी सहभागी होणार आहे त्यांनी तो बोलला की मला कम्युनिकेशन कॉम्युनिकेशन काय झालं बोलले आम्ही आमचं बोलणं झालं आपलं अरे बाबा गटाचं राजकारण अजिबात नाही आमच्यासाठी सगळ्या महिला आहे काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला आता बघितलं नाही जबाबदार पदाधिकारी आहेत नावण्यात येते तुम्ही परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात ग्रुपवरच मेसेज जात असतात त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या त्यांचा आहे एकही एक पदाधिकारी नागपूर मधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला आणि मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी आता जेव्हा यश आलं तर का नाही त्याला असा त्यांचा असं अजिबात होतो पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे किती आहे तुम्ही चक्क खोटं बोलल्यात त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज ग्रुपवर मेसेज तुम्ही फोन का नाही केला प्रदेश अध्यक्ष नसतात करत ग्रुपवरच मेसेज जात असतात ही प्रदेशची प्रथा आहे आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे ही जिल्हाध्यक्ष आहे कोणालाही पर्सनली फोन जात नसतात कुठेतरी बोलायचं ग्रुप मध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला त्यांच्या वाचण्यात नाही त्यांना असं वाटलं असेल त्यांचीही चुकी नाही त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे ती no. आमच्यासाठी सन्माननीयच आहे की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलवलं नाही असं नाही आम्हालाही रस्ता चुकला मलाही वेळ झाला कारण मी तिकडे का प्रोग्राम मध्ये होताना वेळ आला असं काहीही नाही कोणताही गट नाही तट नाही महिला काँग्रेसमध्ये तुमच्या फोन का त्यांनी सांगितलं मग मी इथं आहे नाही माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे ना आता गटात त्याच गटा गटा म्हणजे गट मला डावलले जात आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे त्यांनी फोन पण तुम्ही फोन मला डावलतात अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे मी सांगितलं त्यांना सुद्धा बोलणं झालं माझं आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आधी माझी शहराध्यक्ष आहे आम्ही न्यायश अलीला ला केला लावा फोन तुम्ही फोनवर बोलू शकता न्यायशला सुद्धा सांगितलं पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही न्यायशा पण नाही कालपासून सातत्याने अली सुद्धा आमच्या सोबतच आहे कुठंही गटातटाचं राजकारण नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू बघा महिला असतात महिलाला असं वाटतं कुठंतरी बाबा बाबा आम्हाला डावलला गेला का चिडत असते राग असे अहो एवढे बलात्कार होते तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही एवढं काय आमच्या महिलाला